नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. पावसाळा चालू आहे, वातावरण थंड होत आहे, तर असं गरमागरम सूप प्यायला खूपच मज्जा येते. तर मी अशाच पद्धतीने हे शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी मला लागणार होत्या शेवग्याच्या शेंगा, ज्या मी छान अशा साफ करून घेतल्या. त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि मग त्यात मी घालणार होती एक हिरवी मिरची आणि लसूण. अशा पद्धतीने हे सगळं आपण आता कुकरमध्ये घालून घेणार आहोत आणि याच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. उन्हाळा चालू असला की मस्त वातावरणात गारवा निर्माण होतो आणि मग असं गरमागरम सूप प्यायला खूपच मजा येते. तर नक्कीच. आणि त्यात मी थोडीशी मुगाची डाळ, अगदी 2 चमचे इतकी मुगाची डाळ घालणार होती थिकनेससाठी, नाही घातली तरी चालतं. आता हे छान आपण 3 ते 4 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचं. पाणी शेंगा बुडे इतपत घालायचं आहे. आणि आता आपण कुकर बंद करून घेऊया. खूप हेल्दी आणि टेस्टी असं हे सूप तयार होतं आणि शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता हे मस्त असं शिजलं होतं सगळं. टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची एकच घालायची, जास्त नाही तिखट करायचं सूप, कारण आपल्याला हेल्दी हवं आहे, स्पायसी नको. तर अशा पद्धतीने बघू शकता शेंगा अगदी मस्त शिजल्या होत्या मऊ, त्यातला गर पण मस्त काढता येणार होता. आणि हे मी आता मिक्सरमध्ये घालणार नाही आहे, तर मी हे पुरणाच्या चाळणीतून वाटून घेणार आहे आणि उरलेला चोथा आपण बाहेर काढायचा आहे. तर अशा पद्धतीने हे मी आता चाळणीत टाकून घेतलं आहे. गरम होतं सुरुवातीला म्हणून यात मी चमचा वापरलेला आहे. थोडं गार झाल्यावर हळूहळू पाणी घालून आपण याला पूर्ण बारीक वाटून घेणार आहोत. मस्त असं हे खूप टेस्टी सूप झालं होतं. आणि माझी रेसिपी मी एकदाच सुरुवातीलाच पहिल्यांदाच करून बघते, पण खूप छान आणि परफेक्ट होते, म्हणूनच मग मी तुमच्यासोबत ती शेअर करत असते. तर माझ्या पद्धतीने नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा, खूपच छान होतात. आणि घरातल्याच इन्ग्रेडियंटमध्ये रेसिपीज बनवायचा माझा प्रयत्न असतो. बघू शकताय इथे आपलं हे ऑलमोस्ट मी हे आता सूप शेंगा वाटून घेतलेल्या आहेत आणि खाली सूप कसं बनलं आहे, कसं काय आलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. यात अजिबात मी तेलाचा वापर केलेला नाही, पूर्णपणे हेल्दी आहे. अगदी आजारी माणसापासून तर हेल्दी माणसापर्यंत, आणि तसंच आपल्याला वेट लॉस करायचं असेल तर त्यासाठीही हे खूप हेल्दी आहे. आणि शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, म्हणून नक्कीच ट्राय करून बघा. आणि चव तर भन्नाट झाली होती. तर अशा पद्धतीने बघू शकताय हे आता माझं चाळून झालेलं आहे, उरलेला चोथा बाहेर काढलेला आहे. मी मिक्सरचा वापर केलेला नाही आहे वाटण्यासाठी. तर बघू शकताय अशा पद्धतीने हे मस्त असं परफेक्ट थिकनेसचं सूप आलेलं होतं तयार होऊन. तर यात थोडंफार पाणी मी घालणार आहे. आता हे आपण गॅसवर ठेवून घेऊया आणि त्याला आपल्याला उकळी काढायची आहे. त्यात मी अगदी एक हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे थोडासा हलकासा स्पायसीनेस होताच. मग नंतर मी त्यात थोडं थोडं हळद, मीठ, चाट मसाला, धनेजिरे पूड आणि हवं असल्यास मग आपण चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनोही घालू शकतो. जस्ट थोडासा आपल्याला चटपटीतपणा किंवा काही जणांना जर सूप प्यायला आवडत नसेल तर त्याच्यासाठी हे घालणं गरजेचं होतं. सो ते मी आता घालून घेते त्यात. ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्सही घाला, हे ॲडिशनल आहे, हवं असल्यास घाला, नाही तर स्किप करू शकतात. तर अशा पद्धतीने या सुपाला मस्त उकळी आणून घ्यायची आहे. ओरिगॅनोही होतं, जे की आपल्याला पिझ्झा वगैरे मागवताना पाउचेस मिळतात, तिथूनही वापरलं तरी चालतं. तर इथे मी चाट मसालाही घालून घेतला थोडासा. पहिल्यांदाच केलं होतं पण मला खूपच आवडलं होतं, टेस्ट भन्नाट झाली होती. बघू शकताय त्याचा थिकनेस तुम्ही चेक करू शकता. अजून थोडं पाणी ॲड केलं तरी चालेल, पण आम्ही माणसं कमी होतो म्हणून मग मी जास्त पाणी काही त्यात घातलं नाही. तर अशा पद्धतीने हे सूप आपलं ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. बघू शकताय मस्त उकळी आलेली आहे आणि आता आला आपण गरमागरम सर्व करणार आहोत. तर पावसाळा चालूच आहे, तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने हे सूप नक्की ट्राय करा. थोडंसं मी साजूक तूप घातलेलं आहे, जे की हेल्दीच असतं. तर अशा पद्धतीने बघू शकताय सूप अगदी रेडी झालेलं आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करत जा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. बघू शकताय इथे मी आता सूप सर्व करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे सूप नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नवीन असाल तर कमेंट करा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खात रहा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी मला कमेंट करा, कुठली अजून तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर नक्कीच सांगा. बघू शकता हे शेवग्याच्या शेंगांचं सूप मस्त असं परफेक्ट रेडी झालेलं आहे. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.